नमस्कार, टुडेज history मध्ये स्वागत. आज सतरा मार्च, कल्पना चावला यांचा जन्म. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर कल्पना चावला यांचा जन्म आजच्याच दिवशी एकोणीसशे बासष्टमध्ये झाला होता. कल्पना यांचा जन्म कर्नाल म्हणजेच हरियाणा येथे झाला. पंजाब अभियांत्रिकी महाविद्यालयात वैमानिक अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. एक फेब्रुवारी दोन हजार तीनमध्ये अमेरिकेचे स्पेस शटल कोलंबिया आपली अंतराळ मोहीम पूर्ण करून परतत असताना क्रॅश झाले होते. यामध्ये सात अंतराळवीरांचा मृत्यू झाला आणि याच दुर्घटनेत अंतराळवीर कल्पना चावला यांचे सुद्धा निधन झाले होते. त्यानंतर आजच्या इतिहासातील दुसरी महत्त्वाची घटना म्हणजेच आज मनोहर पर्रीकर यांची पुण्यतिथी. गोव्याचे माजी मुख्यमंत्री तसेच केंद्रीय मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या आजच्याच दिवशी दोन हजार एकोणीसमध्ये पणजी येथे निधन झालं. साधं राहणीमान असलेले मनोहर पर्रीकर यांचं राजकारणात वेगळंच वजन होतं. स्वच्छ प्रतिमेमुळे गोव्याच्या राजकारणात तीन दशके म्हणजे जवळजवळ तीन दशके दबदबा राखला होता. त्यांनी तीन वेळा गोव्याचे मुख्यमंत्रीपद सांभाळले, दोन हजार ते दोन हजार पाच, दोन हजार बारा ते दोन हजार चौदा आणि चौदा मार्च दोन हजार सतरापासून निधनापर्यंत ते गोव्याचे मुख्यमंत्री होते. दोन हजार तेरामध्ये भाजपाच्या संसदीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी यांच्या नावाचा प्रस्ताव मनोहर पर्रीकर यांनीच मांडला होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्यांच्याकडे संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. आणि आजची तिसरी महत्त्वाची घटना ती ही आजच्या इतिहासातील तिसरी महत्त्वाची घटना ही की आजच्याच दिवशी महाराष्ट्राचे मा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म झाला होता. म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म आजच्याच दिवशी एकोणीसशे छेचाळीसमध्ये इंदोरमध्ये झाला होता. पृथ्वीराज चव्हाण यांचे वडील आनंदराव चव्हाण, आई प्रेमलाताई चव्हाण हे दोघेही काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते होते. त्यामुळे राजकारणाचे बाळकडू पृथ्वीराज यांना लहानपणापासूनच मिळाले होते. निष्कलंक, स्वच्छ चारित्र्य आणि अभ्यासू म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांची राजकारणात प्रतिमा आहे. केंद्रीय राजकारणात उच्च पदे, जबाबदाऱ्या त्यांनी भूषवल्या.
history टुडेमध्ये इतकेच. पुन्हा भेटू नव्या दिवशी नव्या ऐतिहासिक घडामोडींसोबत. तोपर्यंत नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा CA Chanakya Academy. धन्यवाद.